शेतकरी मित्रांनो, राम राम. मी हनुमान पडोळे आणि तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत की कापसामध्ये पातेगळ होण्याचे प्रमुख कारणं काय असतात ते. कारण सध्या आपलं कापूस आता जवळपास अडीच महिन्याचं झालेलं आहे आणि सध्या कुठं कुठं पातेगळ आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही पातेगळ नेमकी का होते याचे काही प्रमुख कारणं असे आहेत की पहिलं तर याच्यामध्ये जे दोन ओळीतलं आणि दोन झाडातलं जे अंतर असतंय ते जर आपण कुठंतरी जर कमी ठेवलं तर त्या कारणामुळं काय होतं आहे की तुमचं हवा खेळती राहत नाही आणि जे प्रकाश संश्लेषण वगैरे करण्यासाठी त्याला जे सूर्यप्रकाश लागत असतो झाडाला तर तोही पुरेपूर भेटत नाही. त्या कारणामुळे पण आपली पातेगळ आपल्याला दिसून येऊ शकते. सध्या आपण अंतर व्यवस्थित ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याकडं पातेगळ थोडी प्रमाण कमी आहे. दुसरं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो की जर सतत जर साता जर पाऊस जर सतत जर असेल पडत असेल तर एक तुम्हाला दाखवतो मी की असं पाणी जर फुलामध्ये जर पावसाचं जर जर पडत राहिलं तर तिथे बुरशीजन्य रोग होऊन आपल्याला अशी पातेगळ बघायला भेटते. त्याच्यानंतर असं रिझन आहे की शेतकरी मित्रांनो, आणि जर मुळांच्या कक्षेमध्ये जर पाणी साचून राहत असेल तर त्या पिकाला आपल्या <clears throat> अन्नद्रव्यांना अपटेक करण्यासाठी खूप अडचण येते. ते अन्नद्रव्य घेऊ शकत नाही मातीमधनं आणि तेव्हा पण आपल्या पिकात आपल्या कापसामध्ये पातेगळ बघायला भेटू शकते मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर काही उपाय जर करायचे म्हटलं तर काही उपाय आहे त्याच्यावर. तुम्ही सर्वप्रथम याच्यावर तुमचे जे दुय्यम अन्य घटक आहेत, जसं की तुमचं बोरॉन असेल, झिंक असेल, तर त्या गोष्टीकडं पण तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. आणि बुरशीजन्य जे रोग आहेत जे तुमच्या पात्यावर पडून ते तुमचे पातेगळ होत आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही कोणत्याही चांगल्या प्रतीचं कुठल्याही चांगल्या कंपनीकडून बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही पातेगळ होण्याचे प्रमुख कारणं आणि त्यावर काही उपाय तुम्ही असतील तुमच्याकडे असतील, अजून काही असतील वेगळे उपाय असतील तर ते पण आपल्याला सुचवा. धन्यवाद.